नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यात महत्त्वपूर्ण राजकीय घटना घडत असताना भाजपाला आता धक्क्यांवर धक्के बसत आहेत. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्याकडे भाजपाचे मुंबईचे युवा मोर्चाचे मोठे पदाधिकारी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित त्यांनी मातोश्रीवर शिवबंधन बांधून प्रवेश केला. आता त्यानंतर पुन्हा एकदा भाजपाला उद्धव ठाकरेंनी बडा धक्का देत हा बडा मासा गळाला लावलेला आहे. मुंबईत प्रवेश झाल्यानंतर आज ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा पक्षप्रवेश भाजपाला धक्का देत उद्धव ठाकरे हे करून घेणार आहेत. त्यामध्ये भाजपाचे कोणते नेते प्रवेश करणार आहेत ते आपण सविस्तर बघूया. लोकसभेच्या अपयशानंतर भाजपाला अनेक धक्के बसत असताना उद्धव ठाकरेंकडे मात्र प्रवेशासाठी रांगा लागत आहेत. आज ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, माजी उपसभापती, माजी पंचायत समिती माजी उपसभापती, सभापती तसेच अनेक माजी नगरसेवक यांचा प्रवेश आज मातोश्रीवर होणार आहे. आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित ते मातोश्रीवर प्रवेश करणार आहेत व पुढील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंचाच बोलबाला असणार असं दिसतं, कारण प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक जिल्ह्यातून ठाकरेंकडे प्रवेशाचा ओढा लागलेला दिसत आहे. त्यामुळे भाजपा शिंदे गटावर घरी बसण्याची नामुष्की या विधानसभेत येणार हे मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अशा प्रवेशाने उद्धव ठाकरे यांची शिवसेना अजून स्ट्रॉंग बनत आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.